की बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री आहेत. महसूल मंत्री बावनकुळे साहेब असताना त्यांनी एका कंपनीला महसूल मंत्री म्हणून 90 कोटी रुपयाचा फायदा करून दिला. तो कसा फायदा करून दिला? तर काही महिन्यांपूर्वी आपण जर बघितलं तर बावनकुळे साहेबांचा जो विभाग आहे, तो जो रेव्हेन्यू विभाग आहे, त्याच्यामध्ये त्यांच्याच एका नेत्याने म्हणजे आमदाराने बावनकुळे साहेबांना मंत्री म्हणून प्रश्न विचारला होता. काय प्रश्न होता की म्हणजे ते आमदार कोण होते? लोणीकर, बबनराव लोणीकर हे परतूरचे आमदार आहेत. त्यांनी त्यांना प्रश्न केला होता. प्रश्न काय केला होता? अधिवेशनाचा विषय हा. त्यांनी प्रश्न केला होता की शेवगाव पंढरपूर या पालखी दिंडी मार्गाचे काम कंट्रॅक्ट मेघा इंजिनिअरिंग, आता मी पुरावा सुद्धा दिलेला आहे. मेघा इंजिनिअरिंग कोण? तर भाजपला सगळ्यात जास्त पैसा हा जो काही इलेक्शन बॉन्डच्या मदतीने दिला होता, जर कुठल्या कंपनी दिला होता तर मेघा इंजिनिअरिंग. मेघा इंजिनिअरिंगनी तहसीलदारली, म्हणजे दोन तालुक्याचे तहसीलदार आहेत, यांनी दोघांनी मिळून 90 कोटी रुपयाचा दंड लावला होता. तो दंड लावल्यानंतर तो कमिशनर पर्यंत विषय गेला. कमिशनरनी सांगितलं हा दंड योग्य आहे, कारण मेघा इंजिनिअरिंगली इलिगल पद्धतीने खनिज म्हणजे दगड, माती, मुरुम हा त्या ठिकाणी सरकारला न सांगता तो काढला गेला होता आणि सरकारचा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये महसूल हा बुडला होता. त्यामुळे कमिशनरांनी सांगितलं नाही, 90 कोटी जो दंड हा दोन्ही तहसीलदारांनी लावला तो योग्य पद्धतीने लावलेला आहे. आणि मग ही केस कुठे हिअरिंगला आली? तर ही केस बावनकुळे साहेबांच्या समोर हिअरिंगला आली. आणि बावनकुळे साहेब अधिवेशनामध्ये उत्तर देताना काय बोलतायत बघा. शेवगाव व पंढरपूर या पालखी दिंडी मार्गाचे काम करणाऱ्या मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड हैदराबाद यांनी गौण खनिजाचे अवैध उत्खनन विविध प्रकरणात उप जिल्हा अधिकारी जालना यांनी 38 कोटी, तहसीलदार परतूर यांनी 55 कोटी एवढ्या रकमेच्या दंडाचे विविध आदेश पारित केले आहेत. हे ते कोण मान्य करतं? हे बावनकुळे साहेब मान्य करतात, मी नाही. बावनकुळे, खुद्द बावनकुळे साहेब. त्याच्यानंतर दुसरा, तहसीलदार परतूर यांनी विविध प्रकरणी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपर विभागीय आयुक्त क्रमांक 1 छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे दाखल केलेले अपील फेटाळण्यात आले. अहिल्यानगर त्याविरुद्ध मंत्री महोदय म्हणजे कमिशनर साहेबांनी हे फेटाळलं. आणि मग हे हिअरिंगला कुठं आलं? तर हे हिअरिंगला आलं खुद्द बावनकुळे साहेबांकडे. म्हणजे अधिकारी काय म्हणतात, तहसीलदार आणि कमिशनर हे म्हणतात की सरकारचा 52-92 कोटी रुपयाचा हा महसूल हा बुडलेला आहे.
त्यामुळे ह्या मेगा इंजिनिअरिंगवर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई अधिकाऱ्यांनी केली. पण बावनकुळे साहेबांनी काय केलं, जेव्हा त्यांच्यामध्ये वाटाघाटी झाल्या असतील, पैशाचा व्यवहार सुद्धा झाला असेल, नाहीतर मेगा इंजिनिअरिंगली भाजपला इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसा दिला आणि पैसा दिला म्हणून हे मेहरबान झाले आणि 92 कोटीवरनं किती रुपये ही पेनल्टी लावली मेगा इंजिनिअरिंगला, 17 लाख रुपयाची पेनल्टी. दुर्दैव असं म्हणजे बावनकुळे साहेब म्हणतात की मी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे. बावनकुळे साहेब, मी पुरावा देतोय तुम्हाला, सोशल मीडियातून तुम्हाला पुरावा दिलेला आहे. हा पुरावा तुम्हीच त्याचं उत्तर दिलेलं आहे. आता तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या निवृत्तीबद्दल तिथं बोलला, तुम्ही फार मोठे नेते आहात, तुम्ही निवृत्ती घ्यायची काय घ्यायची हा अधिकार मला नाही, पण मी तुम्हाला विनंती एवढीच करतो, जो पुरावा तुम्ही मागितला तो पुरावा मी दिलेला आहे. त्या बाबतीत तुम्ही काय स्पष्टीकरण करता देता याच्याकडे पूर्णपणे महाराष्ट्राचा तिथं लक्ष आहे. त्यामुळे या बाबतीत तुम्ही स्पष्टीकरण दिलंच गेलं पाहिजे.